जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांची महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ मधील शिक्षणाधिकारी तथा शिक्षण निरीक्षकपदी बृहन्मुंबई पश्चिम विभाग, मुंबई येथे पदोन्नती झाली आहे. उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांची 2011मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून गटशिक्षणाधिकारी पदी निवड झाली. त्यानंतर त्यांनी जत, सांगोला येथे गटशिक्षणाधिकारी पदी काम केले. सन 2020 पासून ते सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. या ठिकाणी शिक्षणाधिकारी पदाचा पदभारही त्यांनी 11 महिने यशस्वीपणे सांभाळला. सध्या उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांच्याकडे उपशिक्षणाधिकारी प्राथमिक या पदाबरोबरच सोलापूर महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाच्या प्रशासन अधिकारी पदाचाही पदभार आहे. उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांची उपशिक्षणाधिकारी पदी निवड होण्यापूर्वी ते मंगळवेढ्यातील इंग्लिश स्कूल येथे 17 वर्ष सहशिक्षक म्हणून कार्यरत होते. या कार्यकाळामध्ये त्यांचा एक आदर्श शिक्षक म्हणून मंगळवेढा तालुक्यात नावलौकिक आहे. त्यांचे वडील ज्ञानदेव जावीर हे शिक्षणाधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाले. त्यांनी सोलापूर जिल्हा परिषद, सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकारीपदी काम केले आहे आणि आज त्याच पदावर त्यांचे चिरंजीव उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांनाही काम करण्याचा योग आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.